हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? चला तर शुभ सकाळ.
चाललंय त्यांचं बघ की.
<laughs> ती दुसरं फिरिस्ती कुत्र्याला येऊन देत नाही तर ती कुत्रे.
सगळ्याला चपाती टाकली.
काय नाही, मम्मी घासते भांडी.
भांडी घासायची चाललं तर आवरलं बाकीचं काम.
9 वाजले.
स्वयंपाक झालाय हा. पुरी अनुचा डबा हे बाटली भरले. आज काय विण्या नाहीत आणि आज रंगी ड्रेस आहे.
बुधवार आहे ना आज.
आणि आमच्या चिवाला सुट्टी आहे, त्यांच्या सरांची मीटिंग आहे कुठेतरी.
हां,
असं आहे.
पुण्याला.
हा.
म्हणून काय नाही तर चाललं आपण मावशीच्या त्यांच्या इकडे जाऊ. काल पाऊस झाल्यामुळं लय रान खुललंय, असं छान वाटते. दोघे आहेत आपलं.
मग त्याला लावलंय तर दोन्ही कुत्र्याला लावलंय.
कोंबड्या एकामेकीला ताणतात इथं. काही गरीब कुत्र्या फिरिस्ती आले त्याला सगळी पळवून लावतात इथं. चल की पुढं. पाऊस पडल्यावर सगळ्यात जास्त आनंद का नाही मोरांना होतो. आणि आमच्या इकडे का नाही मोर पण नाही तर सकाळी सकाळी.
वराट्यात कुकू.
हां, मोर सगळ्यात जास्त त्यांनाच आनंद होतो.
त्यांना पर्यायच नाही आपल्याला.
आपलं गार्डन पण लय खुल्लं आहे असं. इकडं आजी त्यांचं चाललं स्वयंपाक.
चेपायचा स्वयंपाक करायचा बाळांनो.
हो.
आणि तुम्हाला डब्याला चपात्या कराव्या लागतात लवकर.
चपात्या झाल्या त्याच्या चपात्या झाल्या, आता भाकरी चालल्या.
भाकरी करायची आम्हाला, तुम्हाला करायच्या चपात्या. सगळ्यांची इगडी इगडी तरा. आम्हाला ज्वारीच्या भाकरी, तुम्हाला चपात्या. आणि बापूला बाजरीची भाकरी, काकाला आणि दोघाला.
मावशी.
मग
चहा केला बाळा, आपण बाहेर आवरून आलो. आता हे घरातला राडा आवरायचा आहे. काम नाही सरत आके.
इकडं इकडं ज्ञानू जेवण करते, आता जाईल.
तू जेवली का तू?
हो, आता मला जेवायला, सॉरी, आता आम्हाला शाळेत जायचंय. आज का नाही?
उरकलं का तुमचं? उरकत जा लवकर.
हो, उरकलंय सगळं आता.
अन्नाचं उरकलंय का ग? तुझे कपडे धुतले का?
अन्नाचं नसेल उरकलंय. काय नाही तर
बाळा कसला झाला फुलवर?
टाक पिळून पाण्यात काढून त्याच्यात घाल.
आजीनी आज फ्लावरची भाजी केली आहे.
राम.
हा.
तिकडे काय केलंय?
बटाटा.
गुरुवार काय ग?
हा,
आजी तरी
पाय कोंबड्यांचा कालवा कोंबड्या बेंगरी सारख्याच आतल्या.
काय नाही तर बाई सगळ्यांना कशा सगळे तो का
एक तर कोंबडी गुतून बसली अगो मारण्याची
तिचं खेळायचं चालू होतं.
कोंबडी अंगावर.
आता घरी असल्यावर खटपट खटपट.
कोंबड्या पिल्लं आहे का?
ये.
बाय सगळ्यांना.
लाईच नको म्हणते ती. मी आता पाठ दिसी नाही आता, नाही तर दिन दान का ठेवून.
काय आता म्हणले वांगी ही डाळ, वांगी तर खिडकीच होती.
आता वैतागल्या आत्यांनी डोनला भाकरी
अरे देवा, दिसलीच नाही ती ग मला.
का सगळी काय भाजाय, कशी भाजायची
टाकल्या.
वाव मम्मी,
आता?
दाखव दाखव.
मम्मी, त्यांची तिकडे भांडणं चालल्यात आहे ती.
कोणाची?
अण्णाची आणि अनुची.
दाखव. त्यांचं रोजचंच आहे सायकल आहे त्यांच्या रोजची. आणि आज काय गाड्या घरी नाही तर. कुठं आहे तर? जाऊ दे जाऊ दे, जावा जावा जावा, काय नाही. आणि भांडणं करू नका, गपचूप जावा. तुझं बरं आहे आज सुट्टी ती.
भांडणं करत चालले.
हो ना, असू द्या. आज पण पाऊस येणार आहे, आभाळ भरलेलंच आहे. आत्यांचं तर काय डोकं चालत नसेल आमच्या.
ती माणसं बसावली की जेवायला.
कुठली?
तू पण नाही जेवते ती की.
<laughs> अजून तरी एक कुठं गेलंय?
अजून एक माणूस नाही तरी. ती सकाळ धरून दारात ना हाला ना, तिचं काय
1,
ते
करते बापू?
2, 3, 4 आणि 5.
हालतच नाही तर.
हा.
नाहीत हालत ती, बाजूला होती खाते.
हा. हो की अशी वाईट आहे का ना, हिथं येऊन राडा करते, तिकडं राडा करीत नाही, हिथं येऊन राडा करते सारखी.
काय कर.
दूध नाही तर आपल्या लोक आताच तापाय म्हणते.
स्वयंपाक झाला?
झाला की स्वयंपाक?
स्वयंपाक झालाय अगं, भांडी घासायच्या ती.
असू द्या, आज झालंय माझं पण स्वयंपाक झाला, धुणं झालं, भांडी झालं,
थोडं कमी आले फुलवर.
तुझा आवाज आहे ना.
झाडून हे काढायचे.
मग आता मी भांडी घासून सारखा नाना थोडस जाऊन पाऊस येणार आहे.
तो का त्याने ती परत त्याची घ्यायला लागलं.
झालं.
आज ही आमची चिमणा घरी आहे. काय करणार आज दिवसभर मग?
काय करायचं?
ओ तुला काम करू लागली.
आ काय काम करू लागते आता?
तुला वांग्याची भाजी करणार आहे मी.
येड.
दोघी दोघून डोंगर उचला मम्मीन तू.
काय नाही, बसली शेकत आता चुलीला.
तुला गेली ने.
चुलीला असं जाळ चाललाय.
आले बापू साहेब जाते ते हाय ती.
कपडे धुवून आली आहे. बापू बापू कुठं गेला असते रानाबिनात. आज लवकर जेवण चाललंय. आज 10:30ला जेवण करतोय आपण.
अगं मला जायचंय परत ना म्हणलं.
आत्यांना जायचंय. आत्यांनी आवाज दिला, मी पण आले. माझं बी राहिले बरं का काम तसं अजून. बाय आत्या, मी आणि आमची चिमणी.
माझा तर अवतार विचारायलाच नको.
<laughs> चिमणी पण आहे आज आमच्या आमच्या बरोबर जेवाय. सकाळी पप्पा बरं आणि अनुष्का बरं जेव म्हणले, तर म्हणले नाही मी आज घरी या, तुझ्या बरोबर जेवणार आहे.
शेंग आवडते ग.
आणि मी ती जर घरी असली ना तर आपण जेवाय बसलो तरच जेवते ती.
लोकाला ठुक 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 ठुक.
काय झालं?
मिरची गेली.
हा त्यांनी तिला मिठाची शेंग दिली गवारीच्या. मी केलता बटाट्याची भाजी, हा त्यांनी फ्लावर, गवारीची शेंग, असं बरंच काय काय आहे. ज्वारीच्या भाकरी, चपात्या.
बेसन जायचं राहतं.
राहू द्या. चाललंय असं जेवण मस्तपैकी.
भुका लागल्या होत्या मला बी.
हा, रात्री बाजाराला गेलत्या.
हम्म.
जीव.
चाललंय जेवायचं. जेवा जेवा.
काम ठेवून जीवतोय.
ये जेवाय.
माझ्या तर जेवावच येत आता.
ये जेवाय सगळ्यांनी.
दोन तर झालंय मोक्याचं.
हो, धुणं भांडी ही तसलं झाले आपलं, झाडून पुसून असलं.
आता काय?